ते पहा, त्याला रेस्क्यू करण्यासाठी त्याचं नशीब चांगलं होतं, इतक्यात तो देवदूतासारखा पोचला. नमस्कार, कसे आहात सगळे? आपण गावी पोचलेलो आहोत आणि आज आपण जात आहोत Dapoli ला. Dapoli ला आपण कसा प्रवास करणार आहोत ते पण सांगणार आहे. तर आता आपण प्रवासाला सुरुवात करू. हे जे आपल्या पाटी आहे हे नवीन आपण लावलेलं आहे घराला एक शोपीस म्हणून.
कुठून येणार आहे बस?
आपण जात आहोत, बसची वाट पाहणार आहोत. बस अजून आलेली नाही, अकराचा टाईम आहे. तर आपले दोन रस्ते आहेत, एक तिकडून पण आपण असं येतो रस्त्यावर, इकडून पण येतो. हा बस स्टॉप आहे आपला, हे घर, हा बस स्टॉप. मित्रांनो, अशा प्रकारे आपण बसमध्ये बसलेलो आहोत आणि आता आपण Dapoli ला जात आहोत. Dapoli बसस्थानकामध्ये पोहोचलेलो आहोत, तुम्ही पाहू शकता. प्रकारे आपण रिक्षात बसलेलो आहोत आणि अशा प्रकारे आपण आता रिक्षातून जात आहोत.
काय पाहिजे तुला?
कोकणाला निसर्गाने दिलेलं हे सुंदर असं वरदान आहे आणि हाच kokan आणि हाच तो समुद्र संपूर्ण जगाला भुरळ घालतो. आणि ह्याच कोकणात पुन्हा पुन्हा माझा जन्म व्हावा असं मला प्रत्येक वेळेला वाटतं, कारण काहीतरी कर्म चांगले असतील तेव्हा माझा जन्म हा कोकणात झालेला आहे. हो, आज आपण आलेलो आहोत Dapoli च्या मुरुड बीचवर. माझ्या घरातल्यांना बीचवर जायचं जायचं आहे असं होतं. ॲक्च्युली आम्ही कोकणातलेच आहोत आणि इथलेच आहोत, पण विषय असा आहे की त्यांना बघायचं होतं. आल्यानंतर मी ती बघितली बीचवरची अवस्था, ती इतकी वाईट आहे की बीचवर सर्रास पाण्यातून फोर व्हीलर चालवल्या जात आहेत. खूप बीचवर खूप साऱ्या गाड्या उभ्या केलेल्या आहेत.
आणि इकडे सुद्धा बीचवर गाड्या नेणे हे मला काय आवडलेलं नाही आहे. मुळात बीचवर गाड्या बाहेरचे पर्यटक येतात, त्यांना लोकल जे काही नियम आहेत त्यांचं माहिती नसतं आणि सरकारने सुद्धा कोणीतरी नियम सांगण्यासाठी एखादा व्यक्ती दिवसभर बसवला पाहिजे. जे बाहेरून पर्यटक येतात त्यांच्या गाड्या बीचवरच पार्किंग केलेल्या आहेत आणि काही जण तर बीचवर सर्रास फिरवत आहेत. तर हे चुकीचं आहे की बीचवर गाड्या जे चालवतात, सरकारने कोणीतरी एक व्यक्ती इथे अपॉइंट केला पाहिजे की बीचवर गाड्या फिरवून न देणे. आणि जे येणारे पर्यटक आहेत ते मोस्टली इकडचे नाहीच आहेत, बाहेरचे आहेत. पण बीचची अवस्था ही खूपच बेकार आहे. मला हे काय आवडलेलं नाही आहे. आवडून नाही आवडून त्याच्याने काही फरक पडत नाही, पण एक कोकणकर म्हणून बीच चांगला पाहिजे हे कोकणकर म्हणून मला असं वाटतं. निसर्गाने कोकणाला दिलेलं हे एक अनमोल असं रत्न आहे. पाहू शकता की ही सुंदर अशी नक्षी कोकणाला भरभरून दिले. तुम्ही पाहू शकता की पाण्याच्या लाटेने कसं नक्षीमय असं एक झालेलं आहे, एक नॅचरल डिझाईन. परंतु काही जण त्या निसर्गाच्या नियमाचं पालन करत नाहीत. सर्रास बीचवर गाड्या दिसत आहेत, सर्रास बीचवर गाड्या चा चालतात. तुम्ही बघू शकता सर्रास बीचवर गाड्या चालत आहेत, त्याच्यावर काय कारवाई नाही, काही नाही, काही नाही. जे दिसत आहे ते आहे. माझ्या पाठून कुणीही येऊन ह्या बीचवर सर्वे करावा किंवा व्हिडिओ करावा, ह्याच दिसतील. मला असं टीका नाही करायची, पण जे आहे. पण सरकार काय झोपेचं सोंग करते हे मला समजत नाही. सरकारचा एकही प्रतिनिधी किंवा सिक्युरिटी गार्ड, वॉचमॅन कोणीही उपलब्ध नाही की सरकारने ठरवलंय की कोकणातील निसर्गाचा ऱ्हास झालाच पाहिजे असं ठरवलंय का? की बीचवरनं जेव्हा एखादी गाडी जाते किंवा समुद्रातून तेव्हा किती वाईट परिणाम असतात त्याचे, किती जीवजंतू मेले जातात. ज्या कोकणाने सहा भारतरत्न दिले त्या कोकणाकडे लक्ष द्यायला कुणालाच वेळ नाही आहे. आता नोकरीबद्दल बोललो तो भाग वेगळा आहे, मला त्याच्यावर बोलायचं नाही आहे, कधी आपण बोलू. परंतु बीचच्या ह्या जो समुद्र किनारा आहे कोकणातला, ह्याच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केलेल्या आहे? म्हणजे मी आता तुम्हाला दाखवतो की सर्रास गाड्या पार्किंग केलेल्या आहेत आणि चालवत आहेत सुद्धा. पार्किंग केल्यात म्हणजे बीचवरनं देणार तेव्हाच पार्किंग होणार.
राजकारण करणारे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते कोकणातल्या ह्या बीचवरती जो हैदोस माजवलेला आहे त्याच्यावर का बोलत नाही? त्याच्याकडं कुणाचं उत्तर नाही. मला तर वाटत नाही कुठल्या युट्यूबरने दाखवलं असेल, दाखवलं असेल सुद्धा मी बघितलं नसेल. परंतु kokan वाचवण्यासाठी किंवा किनारे वाचवण्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. ज्या कोकणात माझा जन्म झाला त्या कोकणाबद्दल मला थोडासा तरी आदर पाहिजे, त्या निसर्गाबद्दल आदर पाहिजे. kokan वाचवणे हे माझं प्रथम कर्तव्य पाहिजे. तर वेंगुर्ल्याचे बीच अजून खूप छान आहेत, पण Dapoli बीच जवळ पडतात मुंबई किंवा पुण्याहून, म्हणून इथे यायचं आणि हैदोस माजवायचा हे खूप चुकीचं आहे. काही जण म्हणतील आम्ही येतो म्हणून तुम्हाला रोजगार भेटतो, तर असं काही नाही. कोकणातला माणूस वर्षानुवर्ष आपल्या स्वतःच्या जमिनीवर आणि जमीन न विकता, आता ते जमिनी विकल्या गेल्या त्याच्यावर मला बोलायचं नाही, तो वेगळा पार्ट मी बनवेन, पण कोकणी माणूस कुणासमोर हात पसरत नाही, हा आतापर्यंतचा इतिहास आहे. परंतु असं येणं आणि बीच बीचची बीचवर खूप नासधूस करणं एक अत्यंत चुकीचं आहे. परंतु तुम्ही आलात तर तुम्हाला नाईंटी नाईन पर्सेंट हेच दिसेल की एका विशिष्ट नंबर प्लेटच्याच गाड्या असणार. आता तुमच्या तिकडे गाव राहिलंच नाही तर दुसरीकडे तरी निसर्ग वाचवायचा प्रयत्न करा आणि सगळ्यांनीच केला पाहिजे. माझं kokan आहे, मी कोकणात जन्मलेला आहे, त्यामुळे मला हे बोलावंच लागेल, कारण हे माझं घर आहे. निसर्गाला कोणी आत्तापर्यंत जपलं असेल, खूप जणांनी जपलं, कोकणाने एवढं निसर्गाला जपलं आहे की अजूनही कोकणात ऱ्हास झालेला नाही आहे. तर खूप भूक लागलेली आहे, आता आपण जेवायला जाणार आहोत. आपण घरगुती जेवणच शोधतोय. घरगुती यासाठी शोधतोय की आपल्याला स्थानिक चव समजते जेवणाची. आणि मी आजूबाजूला असं विचारतो कुठं चांगलं आहे, कुठे चांगलं आहे, आणि आपल्याला समजतं ते. आता इथला लोकल असल्यामुळे समजतो. बीचवरून जेवायला आलेलो आहोत. जेवायला प्रथम प्राधान्य. तर मी आता सुरमई थाळी मागवलेली आहे. आपण तर कोकणातलेच आहोत, खातोच, पण ठीक आहे आपण आता बीचला आल्यानंतर. आणि माझ्याबरोबर जे सोबत आहेत त्यांनी कोलंबी मसाला मागवलेला आहे. बघूया टेस्ट कशी आहे, चांगलीच असेल अशी आशा बाळगतो. आहे मी सुरमई खाणार आहे, तर कोलंबी मसाले जे खाणार आहेत त्यांच्यासाठी आलेला आहे, गिप्पासाठी आलेला आहे, थाली आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण खाण्याचा बेत सुरू करणार आहोत.
तुम्हाला सांगेनच चौकशी होती ते. आपण Dapoli च्या मुरुड बीचवर आलेलो आहोत. छान होतं जेवण आणि मोस्टली मी जेवण हे लोकल माणसांकडेच खातो. म्हणजे अशा माणसाकडे जा की घरगुती जेवण आणि खरोखर गरज आहे, तुम्हाला एकदम चांगली चव मिळेल. मी कोकणातला असल्यामुळे मला ते बरोबर समजतं की कुठे चांगलं आणि कुठे नाही. एखाद्या बीचवर गाडी चालवली आणि पाण्यातून गाडी नेली फोर व्हीलर म्हणजे आपण पिकनिक खूप सक्सेस केली असं आहे का? मला तर काही समजत नाही की ठीक आहे मूवीमध्ये हे प्रकार चालतात, पण प्रत्येकाने पर्यावरणाबद्दल आस्था राखली पाहिजे. हा बीचवरचा I think उभं राहण्यासाठी बनवलं असेल, तर काय होतं माहिती नाही. पडायला आले, कधीही पडेल. धोकादायक सूचना कुठे लावलेली नाही. आणि हे तुम्ही सगळं वास्तव पाहतच असाल, पाहतच असाल वास्तव काय आहे ते, काय वास्तव आहे तुम्ही सांगू शकता. आणि हा समुद्र कुणी परमिशन दिले, हे कोण आहे का? पार्किंगसाठी बाहेर स्वतंत्र व्यवस्था आहे का? काही नाही. देवदूतासारखा तो पोचला आणि त्याला रेस्क्यू करत आहे. इतक्या खोल समुद्रात जाऊ नये. कसा वाटला ते तुम्ही कमेंट मध्ये सांगू शकता. लाईक आणि शेअर करा. कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी क्षमा नाही मागणार, चूक आहे तिथे चूक आहे.
दुसरा भाव भाव होता तो माझा मित्र होता. तो वारला ना मेकॅनिक होता.